सुनी.
काय हो?
ते आपलं शेजारी वैभ्या की नाही?
हा.
आपण आयफोन फोर्टीन प्रो मॅक्स घेतलंय म्हणून ती येडा आपल्यावर ईर्ष्या करून आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स घेतलंय.
कधी घेतलंय?
आ, परवाच घेतलंय, दोन तीन दिवस झालं.
होय का?
मयुरी, ती शेजारी पिचकाय का, त्याच्या नाकावर टिचून फिफ्टीन प्रो मॅक्स घेतलाय.
होय होय, ती पण लय नाचत होती नवऱ्याचा फोन हातात घेऊन. चला, तिला मोबाईल दाखवूया.
चल चल. ए ए, पिचक्या, तुझ्या नाकावर टिचून दोन लाखाचा आयफोन घेतलाय. किती? दोन लाखाचा. तुझा कितीच आहे?
फक्त दहा हजार.
एवढं स्वस्त कसं काय?
अरे, हे क्लोन पीस आहे रे, क्लोन. सुनी, ह्याला फिट आल्यावर तर कांदा अंदाजा मधून कांदा अंदाजा.